राहता तालुक्यातील डोऱ्हाळे येथे ग्रामस्थांचे आराध्य दैवत असलेल्या नाथबाबांच्या भंडारा आणि सामुदायिक नवनाथ ग्रंथाच्या पारायणाची सुरुवात झाली. गावातील या सोहळ्यासाठी संपूर्ण गाव एकत्र येऊन वर्गणीतून हा खर्च करतात. 9 दिवस पहाटे पारायण तर सायंकाळी भजन कीर्तन आणि त्यानंतर संपूर्ण गावासाठी भंडारा ठेवला जातो. नाथबाबांच्या समाधीस गंगा स्नानासाठी काशी, केदारनाथ, बद्रीनाथ, नाशिक येथून कावडीने पाणी आणलं जातं. पूर्वी एक दिवस भंडारा होत असे, मात्र भंडाऱ्याचे ग्रामस्थांनी नियोजन केल्याने हा भंडारा आता 9 दिवस साजरा होत असल्याचं श्रावण महाराज चौधरी यांनी सांगितलंय.
या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरात नाथबाबांच्या मंदिरामध्ये जो गाभारा आहे त्या गाभाऱ्यामध्ये दोन नाथ भक्तांनी, दोन महान नाथ तपस्वींनी जिवंत समाधी घेतलेली आहे असे समजते आणि त्या दोन भक्तांच्या समाधी या ठिकाणी मंदिरात आहे. या गावचे हे जागृत आणि आराध्य असे दैवत आहे. जागृत असल्याचा एक पुरावा मी आपणास देतो. एक 15 एक वर्षापूर्वी या गावामध्ये एका वांज गाईला या नाथबाबाच्या कृपेने पाना फुटला होता. तो प्रसंग असा घडला, या दैवतास गावातील अनेक लोकांनी अनेक गायी जाण्या गायी सोडलेल्या आहे. या ठिकाणी 1939 साली प्रथम नवनाथांचे सामुदायिक पारायण सुरू करण्यात आलेलं आहे. म्हणजे आता 39वे वर्ष आहे. पारायणाची सुरुवात करताना श्रावण महिन्याच्या अगोदर जो आषाढ महिना असतो त्या आषाढ महिन्यामध्ये आमच्या गावामध्ये दिंडी निघत असते. त्या दिंडीची सांगता विठ्ठल मंदिरात होत असे. या वर्षापासून आमच्या ग्रामस्थांनी एक नवीन प्रथा या ठिकाणी सुरू केली आहे. दररोज संध्याकाळी गावातर्फे गावातील लोकांना एक जेवणाची संध्याकाळी जेवण देणार आहे आणि त्यासाठी गावातून 8 ग्रुप तयार केलेले आहेत आणि प्रत्येक ग्रुप प्रत्येक एक दिवशी जेवणाची व्यवस्था करणार आहे. या आजचा जो महाप्रसाद आहे तो राजेंद्र डांगे आणि त्या डांगेच्या वाड्याचा आहे. त्याच्यामध्ये पंत आहेत, सुखदेव डांगे आहेत. या सर्वांनी त्यांच्या वाड्यातील सर्व लोकांनी मिळून आजच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे. नंतर जेवणानंतर कीर्तनाच्या अगोदर जेवण होणार आहे. सॉरी, जेवणानंतर आधी कीर्तन होईल आणि कीर्तनानंतर जेवण होईल अशी या वर्षाची परंपरा आहे.
या गावातील भंडाऱ्याची प्रथा ही परंपरा अखंडितपणे सुरू असून डोऱ्हाळे गावातील नाथबाबा हे जागृत देवस्थान आहे. अनेकांना तसा साक्षात्कारही झाला असल्याचं स्थानिक सांगतायत.
हा जो नवनाथ भंडारा सुरू झाला आहे हा अनादी कालापासून चालू आहे. पूर्वी हा एक दिवसाचा आमचा भंडारा असायचा, श्रावण दुसरा सोमवार. मग गावातील काही भाविक गंगेवर जाऊन तीर्थ आणायचे, गोदावरी गंगेचं, आणि त्या ठिकाणी तीर्थ आणून गावामध्ये चांगल्या प्रकारच्या कावडी सजवून सजावट करून गावात मिरवणूक भजनासह त्या तीर्थाची कावडींची मिरवणूक चांगल्या प्रकारची करत असायचे. आणि ती मिरवणूक झाल्यानंतर भजन भारूड मंदिराजवळ नाथांच्या मंदिरात चालायचं. असा हा नवनाथ भंडारा अनादी कालापासून चालत आला. केव्हा सुरू झाला आम्ही असं अनेक आमच्या वडील माणसांना विचारलं, आमचे पूर्वज बरेच होते, त्या वयोवृद्ध माणसांना 100च्या वर ज्यांचं आयुष्य झालं त्यांना विचारलं, परंतु त्यांनी आम्हाला असंच उत्तर मिळालं का आम्हालाही माहिती नाही केव्हापासून सुरू झाला आहे. असा हा अनादी कालापासून श्री क्षेत्र डोहाळे येथील हा नवनाथांचा भंडारा चालू आहे. पुढे त्याच्यामध्ये असं रूपांतर झालं की नवनाथ पारायण सुरू झालं. प्रत्येक घरातली प्रत्येकजण, सुरुवातीला 9 जण बसले, नंतर प्रत्येकजण प्रत्येक घरातला प्रत्येक नागरिक इथे नवनाथ पारायण सोहळ्यासाठी बसतोय आणि आज फार मोठा आनंद आहे. त्याच्यामध्येच पुन्हा एक पूर्वजांचा जो हेतू आहे तो सफल व्हावा म्हणून या ठिकाणी हे जे भजनी मंडळ, गावातली कार्यकर्ते सगळे एकत्र आम्ही आलो आणि असं ठरवलं 9 दिवस आपल्याला भंडारा सुरू करायचा आहे. आता याचं रूपांतर भारी भजनात झालं पाहिजे, कीर्तनात झालं पाहिजे, प्रवचनात झालं पाहिजे, पारायण तर चालू आहेच. अशा पद्धतीने आम्ही हे पुढं सगळ्या गावकऱ्यांच्या विचाराने, आमच्या सगळ्यांच्या विचाराने आणि हे नाथाच्याच खऱ्या अर्थाने कृपेने हे नवनाथाचं स्थान असं जाज्वल्य आहे. या ठिकाणी जर पूर्वी इतिहास पाहिला तर वांजगाईला पान्हा आलेला आणि ती वासरी जी होती ती पीत राहिली, ती दुसऱ्याने सोडलेली, ते सोडून मोठी झाली तरीसुद्धा त्या वांजगाईला पान्हा येत होता. म्हणजे असे अनेक या ठिकाणचे चमत्कार आहेत आणि खऱ्या अर्थाने ते अंधश्रद्धा नाही, डोळस आमच्या डोळ्याने हे सगळं पाहिलेले चमत्कार आहेत नाथांचे. आणि म्हणून सगळ्या गावाची फार मोठी अत्यंत श्रद्धा आहे. आणि हा सप्ताह मग आम्ही 9 दिवस याच्यात रूपांतर करू शकलो गावकऱ्यांच्या सहकार्याने, त्या नाथांच्या कृपेने. आणि हे रूपांतर असं झाल्यामुळे माऊलीच्या उक्तीप्रमाणे येवलेशे रोप लावेलेद्वारे त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला फुले वेचिता बहारू कळी अशी आला. अशाप्रमाणे एवढंच नाही तर आमच्या इथले काही तरुण, काही निम्म्या वयाची सुद्धा काशी क्षेत्री जाऊन तिथून गंगेचं पाणी आणून ते या ठिकाणी पायी येतात, इकडनं रेल्वेने जातात, तिकडनं पायी येतात आणि एवढ्या मोठ्या कष्टाने ते पाणी आणतात आणि या ठिकाणी सोमवारी म्हणजे शेवटची जी सांगत आहे, दुसरा सोमवार आमची सांगत असते आणि त्या सांगतेच्या दिवशी मोठी शिवेच्या बाहेरून मोठी दिवसुगेपासून 10-11 वाजेपर्यंत मिरवणूक चालते. नंतर या पारायणाची सांगता होते, ती झाल्यानंतर सत्यनारायणाची पूजा होते, काल्याचा महाप्रसाद दिला जातो आणि त्या काल्याच्या प्रसादानंतर काला झाला, काल्याचं कीर्तन झालं की मग महाप्रसाद दिला जातो. आणि या ठिकाणी भरपूर असं आमची जी मुली आहेत या गावातल्या, त्या वयोवृद्ध झाल्या असतील, तरुण असतील, एक वेळ दीपावलीला येणार नाही, परंतु इथे नक्कीच या भंडाऱ्याला सगळे येतात आणि मोठ्या श्रद्धेने चांगल्या प्रकारचा इथं हा उत्सव साजरा होतो. आणि विशेष याच्यामध्ये एक विशेष घेण्यासारखं आहे की इथे कोणालाही वर्गणी मागावं लागत नाही, स्वयंस्फूर्तीने वर्गणी देत आहेत. अजून आपली ठरलेली वर्गणी तर देत आहेत, पण अजून वरती दान करतायत. अशा प्रकारचा हा फार श्रद्धेचा विषय आहे आणि या श्रद्धेने हा भंडारा चालतोय.
हा भंडारा कार्यक्रम त्यांनी सांगितल्याप्रमाणे अनादी काळापासून चालत आलेला असून या भंडाऱ्यामुळं आमच्या गावच्या सामाजिक जीवनामध्ये मोठा फेर झालेला आहे. सर्वजण एकत्र येतात, गुण्या गोविंदांना नांदतात, कोणाशी भांडण करत नाही. या ठिकाणी जी वर्गणी दिली जाते, दान दिलं जातं, याच्यासाठी कुठल्याही प्रकारचं नाव माझं तुम्ही द्या, याच दानातून आपण आमच्या गावामध्ये मोठी वास्तू या ठिकाणी उभी राहिलेली आहे. 50 बाय
9 दिवस महाप्रसादाचे आयोजन वेगवेगळ्या गटाने वाटून घेतलं असून श्री राजेंद्र डांगे, ज्ञानेश्वर डांगे, भाऊसाहेब डांगे, विष्णू डांगे, गोरख डांगे, कृष्णा डांगे, सुखदेव डांगे, कैलास डांगे, मारुती डांगे आदी ग्रामस्थांच्या वतीनं पहिला भंडारा दिला गेला आहे. ग्रामस्थांची एकजूट आणि सामाजिक धार्मिक कार्याने डोहाळे गावाला आता मोठं गतवैभव प्राप्त झालं आहे. कॅमेरा पर्सन गणेश भालेरावसह राजेंद्र बनकर, MY NEWS, Shirdi.